2011मध्ये parli नगर परिषदेची निवडणूक झाली होती. त्यावेळी भाजपचे सर्वाधिक 17 नगरसेवक निवडून आले होते, तर काँग्रेस राष्ट्रवादीचे मिळून 14 नगरसेवक निवडून आले होते. त्यावेळी गोपीनाथ मुंडेंनी नगराध्यक्षपदाचा जो उमेदवार जाहीर केला होता त्याला धनंजय मुंडेंनी विरोध केला आणि भाजपचे 12 नगरसेवक सोबत घेऊन बंड केलं. त्यानंतर बंड केलेले 12, काँग्रेस राष्ट्रवादीचे 14 असं गणित जुळवून अपक्ष असलेल्या दीपक देशमुख यांना धनंजय मुंडेंनी परळीचा नगराध्यक्ष केलं. गोपीनाथ मुंडेंशी नातं तोडून धनंजय मुंडेंनी ज्या दीपक देशमुखांना नगराध्यक्ष केलं त्याच दीपक देशमुखांनी आता धनंजय मुंडेंविरोधात दंड थोपटले आहेत. दीपक देशमुखांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला असून त्यांच्या पत्नी संध्या देशमुख यांना थेट नगराध्यक्षपदाचा उमेदवार परळीमध्ये जाहीर केला आहे. त्यामुळे बीडमध्ये पहिलं बंड हे थेट परळीत झालंय आणि जवळचा माणूस असलेला व्यक्तीच फुटल्याने धनंजय मुंडेंसाठी हा सेटबॅक असल्याची चर्चा होते. परळीमध्ये सहसा धनंजय मुंडेंविरोधात कोणी भूमिका घेत नाही, मात्र जवळच्या माणसानेच अशी भूमिका घेतल्याने चर्चा होते. parli शहरात जातीय संघर्षाचा तितका प्रभाव दिसत नसला तरी मराठा असलेल्या दीपक देशमुखांनी बंड केल्याने अधिक वेगळी चर्चा रंगली आहे. बजरंग सोनवणे यांनी पुढाकार घेऊन दीपक देशमुखांचा शरद पवारांच्या हस्ते राष्ट्रवादीत प्रवेश घेतलाय. परळीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला उमेदवार मिळेल की नाही अशी चर्चा असताना खासदार बजरंग सोनवणे यांनी देशमुखांच्या रूपाने उमेदवारच फोडल्याने परळीत याची चर्चा होते. धनंजय मुंडेंना सोडल्यानंतर दीपक देशमुख काय म्हणालेत ऐका.
मी आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे व आदरणीय राजाभाऊ फड यांच्या मार्गदर्शनाखाली मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब गट याच्यामध्ये प्रवेश केला आहे. प्रथम त्यांचे आभार मानतो व आमचे मित्र राजाभाऊ फड यांना महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस पदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो पुढील कार्यासाठी.
नाना, तुम्ही एक धनंजय मुंडे यांच्यावर खूप गंभीर आरोप केले की नगरपालिकेने खूप कोट्यवधी रुपयाचा घोटाळा झाला, त्या अनुषंगाने मी त्यांचं साथ सोडलेली आहे. काय नेमकं कशामध्ये घोटाळा झालेला आहे?
घोटाळा गेली 10 वर्षापासून चालू आहे आणि parli सगळ्या परळीकरांना ज्ञात आहे. सगळे अर्धवट काम आहेत, त्याच्यात ते हे आहे चिन्ह आहे दिसणार असे. 15-15, 20-20 कोटी रुपयाचे कामं अर्धवट अवस्थेत आहेत. भुयारी 150 कोटी रुपयाचं भुयारी गटार योजनेचं सुद्धा काम अर्धवट आहे. कुणीही समोर येऊन त्यांनी चॅलेंज करतो मी की कुणीही समोर येऊन मी जे सांगितलेले एक 10-12 परळीतले प्रमुख कामं आहेत त्या कामाचा त्यांनी मला उलगडा करून दाखवावा आणि हजारो कोटी रुपयाच्या फायली ज्या की प्रशासकीय मान्यता मिळून सुद्धा इथं कुठलीही त्याची नोंद नाही आहे आणि कुठेही दखल नाही, फाईल नाहीत, काय नाही, सगळं गायब आहे. आम्ही हे सगळं हे प्रकारासाठी आम्ही वारंवार मोर्चे आंदोलनसुद्धा आम्ही पक्षात असताना सुद्धा केलेले आहेत. ह्याच्यात काही नवीन नाही आहे. पण तिथं फायली त्या दबावाखाली लोकांनी काम केल्यामुळं तिथं फायली वगैरे कुठं आता अद्याप दिसत नाही आहेत. आणि जे काय
नेमकं कुणाचा दबाव आहे नाना?
दबाव आदरणीय धनंजय मुंडे साहेबच काम बघतात. चांगलं बी झालं तरी त्यांनीच केलं आहे आणि वाईट बी झालं तर त्यांनीच केलेलं आहे. त्यांनी हे खुलासा करून दाखवावा. parli नगर परिषदेमध्ये प्रशासक म्हणल्यानंतर तेच असणार ना. आणि आज बी सामान्य बी कोणातला नळाचा कुठला रोडचा बारीक सारीक प्रश्न असला तर डायरेक्ट त्यांना फोन जाऊन तेच निवारण करतात.
तुम्ही आता राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला, त्या संदर्भात सगळी माहिती घेऊन या संदर्भात पाठपुरावा करणार.
बाकीचे ह्या कामासाठीच मी उभा टाकलेलो आहे. मी गेली 6 महिन्यापासून ह्या कामाची चौकशी व्हावं म्हणून मी माझा जीव मी स्वतःला गाडून घेऊन 4 ते 5 तास आंदोलन केलं आहे. तरीसुद्धा यांना कुठली यांनी माहिती वगैरे दडवलेली ओपन कारवाई झालीच पाहिजे.
त्यामध्ये जे कोणी अधिकारी असतील ते कारवाई झाली पाहिजे.
त्याच्यासाठीच आम्हाला नगर परिषदेमध्ये जायचं आहे आणि ह्या मागल्या झालेल्या सगळ्या भ्रष्टाचाराचा आम्हाला खुलासा करून राहिलेले कामं आम्हाला उर्वरित काम राहिलेले पूर्ण आम्हाला करून परळीकर जनतेची सेवा करायची आहे.
प्रवेशानंतर तुम्ही जे विधान
सत्यच आहे, सगळ्या मीडियाने सुद्धा दाखवलं आहे, आम्ही प्रत्यक्षात डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आम्ही आमच्या नेत्याला सुद्धा, त्या आमचे पहिले जे नेते होते त्यांना सुद्धा प्रत्यक्षात दाखवलेलं आहे. ही आम्ही जनतेचे सेवक आहोत, हो का, आम्ही कोणा नेत्याचे गुलाम नाही आहेत. जनतेच्या सेवक असल्यामुळं आम्हाला जनतेला जर त्रास होत असेल, एखाद्या मतदाराला आरेरावेची भाषा करून मतदारांच्या बुथून बाहेर काढत असाल, त्याच्या सगळ्या कुटुंबादेखत सासू सासऱ्यादेखत जर मतं दुसरे करीत असताल तर एकूण एकाच्या घरात सुद्धा काय किंमत असेल.
म्हणजे ते बोगस मतदान तुमच्या पण विभागात झालं असेल प्रभागामध्ये.
बोगस मतदान झालेलं आहे, त्याचीच चीड आम्हाला जास्त होती आणि घटनेचा अधिकार जे आहे ते आम्ही हिरावून घेऊ देणार नाहीत. ह्याच्यासाठीच आम्ही बाहेर निघून आम्ही ह्याच्यासाठी संघर्ष करणार आहोत. आणि अख्खी parli याला गवा आहे. प्रत्येकाने आपापल्या बोटाला विचारावं, आपण कधी बोट आणि मागच्या लोकसभेला आणि विधानसभेला त्यांनी आपापल्या बोटाला विचारावं, परळीतल्या जनतेने सुद्धा आपण हे मतदान केलंय का.
अशा प्रकारे दीपक देशमुखांनी मुंडेंना सोडताना थेट बोगस मतदान झाल्याचा आरोप निवडणुकांमध्ये केलाय आणि थेट धनंजय मुंडेंनाच टार्गेट केलंय. दुसरीकडे parli तालुक्यातील नेते असलेल्या राजाभाऊ फड यांना पक्षाने राज्य सरचिटणीस केल्याने परळीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला अधिक ताकद मिळाल्याचंही पाहायला मिळतं. त्यामागेही बजरंग सोनवणेंचं लॉबिंग असल्याचं दिसून येत आहे. राजाभाऊ फड हे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावतील असं बोललं जात आहे. त्यामुळे परळीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत चुरस आली असून आता त्याचा किती प्रभाव पडतो ते पाहणं महत्त्वाचं असेल. परळीमध्ये मुंडे बहीण भाऊ काय भूमिका घेतात, ते युतीमध्ये लढतात की वेगळे लढतात, तिरंगी फाईट तिथे होते का आणि त्याचं गणित कसं जुळून येतं ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच parli झालेलं हे बंड याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.